हॅलो कोण बाई सोनाली गाडे बोलते मी सोनाली गाडे बोलते मी हा हा काय आपण पोस्ट टाकली फेसबुकला एक काय महिला आयोगावर हां मग मग तुमच्या घरात पोरी पोरीबीर नाहीत का तुमच्या स्वतःच्या मग काय झालं त्याला नाही मला तुझ्या एखाद्या बाईनी तिच्या पोहरातानीचा फोटो टाकला हाँ. मग तुम्ही त्याच्यावर पोस्ट टाकणं किती कितपत कि हो योग्य आहे आम्ही काही वाईट लिहिली का पोस्ट मग तुम्ही वाईट तुम्ही तेच करत बसा आणि आयोगाचा राजीनामा द्या म्हणून मग काय झालं त्याच्यात मग तुम्ही तुम्ही एक काम करा तुमच्या पोरीचं तुमचा फोटो टाका आणि तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या काय कसला फोटो टाका आम्ही तुमच्या पोरीचा तुमचा फोटो टाका आणि तुमच्या पदाचा राजीनामा द्या आमच्याकडे कोणतं पद आहे तुमच्याकडे कुठलं पद असेल ना तुमचं मराठा मराठा समाजाचं वगैरे मी पण मराठाच आहे मग तुम्हाला आड्या गोष्टी करू नये आपण नाही नाही एवढं काय तुम्हाला लागायचं कारण आहे गरज आहे कुठल्या गोष्टीमध्ये पडायची जे आपलं काम आहे ना तेवढंच काम करायचं आपण तू पण काम करा ना आम्ही तुझंच काम कर तू पण बाई तुझंच काम कर आत्ती करू नको तुला ज्यांचा पुळका आहे ना त्यांचे काम बघ आधी त्या यशोवती ठाकूरचं काम काय आहे तिने एखाद्या पोलिसांनी थोपडीच मारली रुपाली ढोमरेचं काम काय आहे ते बघ वैशाली नागोरचं काम काय आहे पहिलं ते बघ त्यांच्याकडे संघटना म्हणून चार बायका आहे का पहिलं ते बघ मग तुमच्याकडे आहे का बायका आमच्याकडे काय आहे तू बघ ना पण जाती किती तुझ्याकडे रुपलीकडे किती बायका आहेत पहिलं ते बघ ना तू आम्ही तुझा त्यांचा काय प्रॉब्लेम आहे त्यांनी तुझ्या काय प्रॉब्लेम नाही पहा ना काय चाललंय ते जरा बायकांच्या बाबतीत काय चाललंय पहा जरा बायकांच्या बाबती बायकांच्या बाबतीत काय अडचण असेल ना तो फोन कर ना त्यांना की बायकांच्या बाबतीत ही अडचण आहे मला मला अडचण आहे आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा त्यांनी तुमचा प्रॉब्लेम सॉल्व नाही केला ना मग तू बोल फोन काय बोलायचं ते सोनाली सो, गाडे म्हणजे कोण आहे मी पश्चिम महाराष्ट्र युवती अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कुठली कुठली म्हणजे पुण्यातली मी हो का नाही मी पाय मला नाही माहिती कोणी म्हणून मला पण तू नव्हती माहिती पण तुझ्या पोस्टमुळे मी तुला फोन केलाय मला पण तू मी पण ओळखत नाही हो का हा बरोबर काम, काम तुझं बाई हा पण तू पण तुझं काम नीट कर हो आम्ही करतो आणि नीट कर आणि बोलायचं पण आहेत